आणि चौदा सुटला चौदा मध्ये सुद्धा एक गाडी बाद झाली आणि एकच गाडी बोलते ज्या बैलानं गेल्या वर्षीच्या याच मैदानाचा देशमुख पटा एकसठ वाड्याच्या मैदानाचा एक, एक, एक नंबरचा मान पटकावला होता असा घोटकरांचा सर्जा पळतोय आणि त्यांच्या सोबत ज्या बैल बैलाने या ठिकाणी अखंड भारताला वेड लावलं भारताला नाही चौदा देशाला वेड लावलं असा बकासूर गडे क्रमांक चौदाचा आणि आहे तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न घोट दर्जाई अरुण पाटील नाना प्रधान घोट या गाडीचा एक नंबर आला विजयबेल गाडी मार्काचं त्यावरती बसलेल्या छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदरची गाडी पळाली आई एकविरा प्रसन्न घोट दर्जाई अरुण पाटील नाना शेठ प्रधान यांचा या ठिकाणी मुंबईचा वस्तात सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला याच मैदानावरती याच फाटीवरती विक्रम केला जुना बैल विक्रम केला आणि आपल्या नावावर हो हिंद केसरी अकराव्या वेळेचा याच मैदानावरती अकराव्या वेळेचा याच मैदानावरती विक्रम केला असा